महापालिका निवडणुकांमधील अपयशानंतर जिल्हा परिषद निवडणुकांसाठी अजित पवार आता मैदानात उतरलेत. दोन्ही राष्ट्रवादी बारामतीसह अनेक ठिकाणी एकत्र निवडणूक लढतील असं दिसतंय. शरद पवारांचे उमेदवारही घड्याळ चिन्हावर अनेक ठिकाणी एकत्र दिसणार आहेत. या महिना अखेरीस दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चाही जोर धरते. या सगळ्याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट बघूया.
बारामतीत पवार काका पुतणे झेडपीसाठी एकत्र. झेडपी निवडणुकीत पवार काका पुतणे एकत्र लढणार. अनेक ठिकाणी घड्याळ चिन्हावरच दोघांचेही उमेदवार. महिना अखेरीपर्यंत दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण. महापालिका निवडणुकात पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र लढूनही पवार काका पुतण्यांना अपेक्षित यश मिळू शकलं नाही. निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून उपमुख्यमंत्री अजित पवार झेडपी निवडणुकांसाठी सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. बारामतीत शरद पवार यांची भेट घेत त्यांनी दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषदेसाठी एकत्र लढणार असे संकेत दिले. मतदारसंघातील संभ्रम टाळण्यासाठी अनेक ठिकाणी दोन्ही पक्षांचे उमेदवार तुतारीऐवजी घड्याळ चिन्हावरच लढणार यावरही शिक्कामोर्तब करण्यात आलं. अगदी ज्या ठिकाणी संघर्ष असेल त्या ठिकाणी दोन्ही चिन्ह वापरण्यात येणार आहे.
वैयक्तिक माझं जर मला जर विचारलं तर कुठली आघाडी असू द्या, कुठल्या, म्हणजे मी म्हणतो आमच्या पक्षात सोडू द्या, चिन्ह कुठलं का व्हायना, चिन्ह हे एकच असलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये लोकांचं जमलिंग होतं, पण या बाबतीमध्ये जो अंतिम अधिकार आहे तो अंतिम अधिकार तो माझा नाही, तो अंतिम अधिकार नाही नाही तो अंतिम अधिकार अजितदादा पवार साहेबांचा आहे.
मामा, गोंधळ होतो तर मग सोपं चिन्ह कुठलं आहे गोंधळ होऊ नये म्हणून?
सोपं ऐका ना, सोपं मानण्यापेक्षा कुठलं असू द्या, एक चिन्ह असलेलं कधी चांगलं.
आम्ही नॅव्हिगेट करतोय. आमचे अध्यक्ष विजय कोलते असतील, रोहित पवार असतील, हे सगळे त्या प्रक्रियेमध्ये आज आज आहेत. तर आज उद्यामध्ये सगळं क्लिअर कळेल की कोण कसं उभं राहतंय, कोण कुठल्या चिन्हावर कसं उभं राहतंय, सगळं उद्यापर्यंत पूर्ण क्लिअर होईल.
दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभेला एकमेकांना आव्हान देणारे काका पुतणे बारामतीतही एकत्र दिसण्याची शक्यता आहे. शरद पवार राष्ट्रवादीकडनं जिल्हा परिषदेच्या तीन आणि पंचायत समित्यांच्या सहा जागांची मागणी अजित पवारांकडे करण्यात आली. पुणे जिल्ह्यामध्ये इतरत्र दोन्ही पक्ष एकत्र लढतायत हेही स्पष्ट झालंय.
मागच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या ठिकाणी काही ठिकाणी जे जिथे मतविभागणीचा, विशेषतः समविचारी मतविभागणीचा जो काही एक फटका पडू शकतो, ही टाळण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी हा निर्णय घेतला. आदरणीय पवार साहेबांबरोबर, अजितदादांबरोबर जी आमची बारामतीमध्ये बैठक झाली, या बारामतीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला. जिथे जिथे शक्य आहे, जिथे जिथे कार्यकर्त्यांची सहमती आहे, अशा ठिकाणी आम्ही घड्याळावर एकत्रितपणे ही निवडणूक घड्याळ या चिन्हावर लढवतो.
शरद पवार महापालिका निवडणुकांच्या प्रचारापासून दूर राहिल्यानं राज्यात शरद पवार राष्ट्रवादीची कामगिरी समाधानकारक झालेली नाही. राज्यातील एकोणतीस महापालिकांपैकी पंधरा महापालिकांमध्ये शरद पवार राष्ट्रवादीला भोपळा मिळाला. अजित पवार यांचा पक्षही फारसा करिश्मा करू शकलेला नाही.
हे सगळं राजकीय परिस्थिती पाहता या महिन्याअखेरीस दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होणार असल्याची चर्चा रंगते. पक्षाचे नेते मात्र याबाबत ठामपणे बोलण्यास तयार नाहीये.
कुणाचंही मॅटर सबज्युडिस असताना आपण एवढीच अपेक्षा करू शकते आम्हाला न्याय मिळते, याच्याहून जास्त सबज्युडिस मॅटरवर बोलणार कसं? आणि आमच्यासारख्या लोकांनी तर जे पब्लिक लाईफमध्ये आणि एका पदावर बसलेले आहेत, आम्ही तर सबज्युडिस मॅटरवर बोललंच नाही पाहिजे. पण आमच्याकडून त्यांना किंवा त्यांच्याकडून आम्हाला कुठलाही असा प्रस्ताव आलेला नाही आणि कोणी दिलेलाही नाही.
राष्ट्रवादीचं विलिनीकरण झालं तर हे दोन्ही पक्षांच्या पथ्यावर पडणार आहे. महापालिकेनंतर जिल्हा परिषदेसाठी दोन्ही पक्ष एकत्र. शरद पवार अजित पवारांसोबत आल्यास महायुतीत महत्त्व वाढेल. शरद पवारांच्या आठ खासदारांमुळे अजित पवार शिंदेंच्या ताकदीचे होतील. दिल्लीत सुप्रिया सुळेंचा केंद्रीय मंत्रिपद, राज्यात रोहित पवारांना मंत्रिपदाची संधी मिळेल. राज्यसभेत जाण्यासाठी शरद पवारांना महायुतीचा पर्याय राहील. जिल्हा परिषदेनंतर राज्यात पुढचे तीन वर्ष निवडणुका नाहीत. दोन्ही पक्ष एकत्र आले तर पुन्हा नव्यानं पक्षबांधणी करण्याची आणि पक्षाचं नियोजन करण्याची हीच वेळ असल्याचं सांगण्यात येतं. हे सगळं लक्षात घेता राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार का? शरद पवार हे अजित पवारांसोबत जात महायुतीमध्ये पर्यायानं एनडीए मध्ये जाणार का, हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.